रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे आजमावायला शिका. स्वतःच्या कर्तृत्वाला, स्वतःमध्ये असणाऱ्या योग्यतांना आणि क्षमतांना कधीतरी आजमावायला हवं, अन्यथा त्या क्षमतांचा, त्या योग्यतांचा आपल्या ठाई पूर्णपणे नाश होऊन जातो. वेळ निघून जाते आणि मग आपल्याला वाटतं, अरे प्रयत्न केला असता तर बरं झालं असतं. अनेकांनी आजमावलं. ज्या वेळेस अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये धारातीर्थी पडला आणि त्याचा प्रतिशोध घेण्याकरिता अर्जुनाने प्रतिज्ञा केली की जर उद्याचा सूर्य मावळेपर्यंत मी जयद्रथाचा वध नाही केला तर मी स्वतः अग्निस्नान करेन. याचा अर्थ काय? अर्जुनाने पण त्या दिवशी स्वतःच्या कर्तृत्वाला आजमावलं होतं. अगदी याच प्रकारे तुमच्या माझ्या छत्रपती शिवरायांनी देखील ज्यावेळेस अफजल खानाच्या भेटीला जायचं होतं तेव्हा शिवरायांनी कोणत्याही मावळ्याला लावलं असतं, पण त्यावेळेस देखील शिवरायांनी स्वतःच्या कर्तृत्वाला आजमावलं आणि शिवराय अजरामर झाले. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत शिवराय असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, रामप्रभू असतील, अनेक अनेक महावीर असतील, त्या सर्वांचे चारित्र्य, त्या सर्वांची महती गात राहणार, कारण त्यांनी स्वतःला, स्वतःच्या कर्तृत्वाला आजमावलं होतं. आपण आजमावतो का याचा एकदा विचार करा आणि आपल्याला आजमावण्याकरिता स्वतःतल्या योग्यतांचा, स्वतःतल्या क्षमतांचा अभ्यास करायला हवा आणि आपल्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवू शकतो. म्हणून काही झालं तरी पण प्रयत्न करायला कधी मागं पुढं पाहू नका. यश मिळो अगर न मिळो, परंतु प्रयत्न करणं हे तर आपल्या हातात आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फलेतरो माते संगोस्त्व कर्मणी. ज्या प्रकारे भगवंत म्हणतात कर्म करत जावा, फळ द्यायला मी तत्पर आहे, अगदी त्याच प्रकारे आपण देखील आपले कर्म करूयात आणि आपल्या जीवनातलं यश ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होईल किंवा नाही याची सगळी सूत्र आपल्या भगवंताकडे आपण अर्पण करू. म्हणून आपण आपल्या स्वतःला, आपल्या कर्तृत्वाला आणि आपल्या योग्यता आणि क्षमतांना आजमावायलाच हवं. रामकृष्ण हरी.